नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय मस्तपैकी चमचमीत अशी बटाट्याची रस्सा भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी येथे 3 ते 4 बटाटे छान उकडून आणि कापून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये घेतले 2 ते 3 चमचे तेल, त्यामध्ये टाकले जिरं, मोहरी आणि खडे मसाले. खडे मसाले तुमच्याकडे जे आहेत ते तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर कढीपत्ता टाकलाय, तो मस्तपैकी तडतडू दिलाय. मग टाकलाय चॉपरनी कट केलेला अतिशय बारीक असा कांदा, आलं लसूणची पेस्ट. हे मस्तपैकी आपण परतवून घेतोय. आता कांदा लालसर होईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकलंय अर्धा छोटा चमचा हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि 1 चमचा टाकलाय मीठ. हे मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर टाकलाय 1 छोटासा टोमॅटो, बारीक कट करून टाकलेला आहे. आता हे तेल सुटेपर्यंत पूर्ण वाटण आपण छान असं मिक्स करून घेतोय. आता यामध्ये टाकून घेते मी उकडलेले बटाटे. तुम्ही बघू शकता भाजीला अतिशय छान असा रंग येतोय. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यानंतर आपण भाजीमध्ये पाणी टाकून घेणार आहोत. किती पातळ भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकतात. मी 1 ते 1.5 कप गरम पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला अशीच 2 ते 3 मिनटं छान उकळवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त तर्री आलेली आपल्या भाजीला. भाजीचे मसाले जर आपण व्यवस्थित परतवून घेतले अगदी तेल सुटेपर्यंत तर त्याला खूप छान असा रंग येतो भाजीला. आता यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी टाकून घेणार आहोत. मी येथे कस्तुरी मेथी टाकून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान असा येतो भाजीला. त्यानंतर टाकून घेते मी भरभरून असा कोथिंबीर. कोथिंबीरने देखील भाजीची चव देखील वाढते आणि दिसायला देखील खूप छान दिसते भाजी. आता ही आपली बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा पुरीबरोबर खाण्यासाठी देखील अतिशय भन्नाट ही भाजी लागते आणि अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग एका प्लेटमध्ये ही भाजी आपण काढून घेऊयात. आपली बटाट्याची गरमागरम रस्सा भाजी तयार झालेली आहे. चला तर मग या जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.